rajthackeray यांची प्रासंगिकता संपली. ते काय बोलतात किंवा त्यांना कोण भेटतं याने काही फरक पडत नाही, सुषमा अंधारे यांचा टोला. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी ही भेट झाली आणि यावेळी devendrafadnavis आणि राज ठाकरे या दोन प्रमुख नेत्यांनी जवळपास तासभर बंद दाराआड चर्चा केली आणि या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. या भेटीनंतर मनसे भाजप युती होणार का अशा चर्चा रंगताना दिसल्या. मात्र या भेटीनंतर ही कुठलीही राजकीय भेट नव्हती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेंना मला अभिनंदनाचा फोन आलेला, त्यावेळेला मी त्यांना सांगितलं होतं की मी घरी येईन, त्यामुळे मी आज त्यांच्या घरी गेलो होतो, अशा प्रतिक्रिया devendrafadnavis यांनी दिल्या आहेत. आता यावर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी टीका केली. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी नुकताच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी devendrafadnavis राज ठाकरे यांच्या भेटीबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी राज ठाकरेंवर खोचक टीका केली. राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स संपत चाललेला आहे, त्यामुळे राज ठाकरे काय बोलतात, त्यांच्याकडे कोण जातं, यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काही फारसा फरक होत पडत नाही, उलथापालथ होणार नाही, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे.
राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स संपत चाललेला आहे. त्यामुळे राज ठाकरे कुणावर बोलतात आणि त्यांच्याकडे कोण जातं याने आता फार महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल असं वाटत नाही. महाराष्ट्रातली जनताच काय, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता ही गोष्ट यूज टू झालेली आहे की राज ठाकरे एरवी भाजपच्या प्रचंड विरोधात आक्रमक भूमिका घेतात, पण जेव्हा कधी निवडणुका जवळ येतात त्यांच्या भूमिका आपोआप प्रो BJP होतात. आत्तासुद्धा ज्या काही तुम्ही भेटीगाठी दाखवायचा प्रयत्न करताय त्या सगळ्या पुन्हा एकदा महापालिका इलेक्शन आणि त्या सगळ्या संबंधाने असू शकतात, हरकत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.